नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील हळद रुसली कुंकू हसले या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की बाळजाबाई ही कृष्णाच्या घरी जाते आणि तिच्या आईला बोलते, तुझ्या मुलीचा लग्नासाठी हात मागायला आली आहे. तेव्हा कृष्णाची आई बोलते की माझ्या लेकीचा तुमची कृष्णा माझ्या दुष्यंतची बायको होणार आहे. त्यानंतर आपण पाहतो की कृष्णा ही दुष्यंतला म्हणत असते की आपल्या दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, हे लग्न तुम्हाला मान्य नसेल तर नाही म्हणा. तेव्हा दुष्यंत तिला उत्तर देतो की आयुष्यासमोर आलेल्या गोष्टी मान्य कराव्याच लागतात. माझ्या मनापेक्षा दिलेला शब्द मोठा आहे, मी हा शब्द पाळणारच. असं बोलून तो कृष्णाला विचारतो की तू ह्या लग्नाला तयार आहेस का? आता पुढील येणाऱ्या भागामध्ये कृष्णा दुष्यंतसोबत लग्न करण्यास तयार होणार का हे पाहणं अतिशय मजेशीर ठरणार आहे. हळद रुसली कुंकू हसले या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.